THE NEWS LINE, अचूक वेधक.
जयाभाऊ सूर्यवंशी मित्र परिवाराने स्वातंत्र्यदिनी जपली सामाजिक बांधिलकी. आज भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने कराड येथील मुळीक चौक परिसरात जयभाऊ सूर्यवंशी मित्र परिवाराने स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा केला. यावेळी नगरपालिकेतील पुरुष व महिला कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला. तसेच त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी जिलेबीचेही वाटप करण्यात आले.
उदयकला गणेश मंडळाने आमचा मानपान आम्हाला दिल्याबद्दल आम्ही त्यांचे आभार आहोत. आणि हा झेंड्याचा कार्यक्रमाला आम्हाला जे मानपान दिला, आम्ही मन आमचं भारावून गेलेलं आहे.
आम्ही खरंच आभारी आहे बरं का.
नमस्कार, मी आपल्याला एक जयाभाऊ सूर्यवंशी. सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज 15 ऑगस्ट निमित्त आपण नगरपालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांच्या हस्ते आपण ध्वजारोहणचा कार्यक्रम घेतलेला होता. एक छोटासा सन्मान पूर्ण समाजाकडून त्यांचा व्हावा हीच आपली इच्छा होती आणि अपेक्षा होती आणि त्यांनी आपल्याला योग्य वेळेत येऊन ध्वजारोहण केला, त्याबद्दल त्यांचं खूप खूप धन्यवाद. कारण की आपण ज्या समाजात राहतो त्या समाजात सफाई कर्मचारी सगळ्यात मोठा योगदान असते. आपल्याला कोणालाही त्यांच्याकडे लक्ष देता येत नाही, परंतु त्यांच्या योगदानामुळे आपण चांगल्या आरोग्यात राहत असतो. त्याबद्दल त्यांचं खूप खूप आभार. याच आभारासाठी आपण त्यांचा एक छोटासा सन्मान ठेवलेला होता. त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
THE NEWS LINE, अचूक वेधक.